पाहूयात पुढची बातमी. द्रोणाचार्य ramakant achrekar यांच्या स्मारकाचं आज उद्घाटन होत आहे. संध्याकाळी मनसे अध्यक्ष raj thackeray आणि sachin tendulkar यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न होणार आहे. ज्या शिवाजी पार्कवर ramakant achrekar यांनी खेळाडू घडवले तिथेच त्यांचं स्मारक उभारलं गेलंय. या संदर्भात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी, पाहूया.
क्रिकेट विश्वातील एक महत्त्वाचं आणि मोठं नाव म्हणजे ramakant achrekar. Ramakant achrekar यांच्या स्मरणार्थ शिवाजी पार्क इथे त्यांचा एक पुतळा किंवा स्मारक उभं केलं जाणार आहे. या स्मारकाचं उद्घाटन आज संध्याकाळी मनसे अध्यक्ष raj thackeray आणि क्रिकेटपटू sachin tendulkar यांच्या हस्ते केलं जाणार आहे. खरं तर ramakant achrekar यांनी क्रिकेट विश्वातील एक दिग्गज खेळाडू म्हणजेच sachin tendulkar यांना घडवलं, यांचे ते गुरु आणि त्यामुळे त्यांना अनेकांना प्रशिक्षण दिल्यामुळे त्यांना द्रोणाचार्य ही देखील पदवी त्यांना लाभली होती. त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक खेळाडू जे आहेत ते घडले आणि याच शिवाजी पार्कवर जिथे त्यांनी अनेक खेळाडूंचं मार्गदर्शन केलं, प्रशिक्षण केलं, त्यांच्या इथे त्याच मैदानावर त्यांचं स्मारक उभं केलं जाणार आहे. शिवाजी पार्कच्या गेट नंबर 5 जवळ त्यांचं हे जे स्मारक आहे ते उभं केलं जाणार आहे आणि आपण इथे स्मारक पाहू शकतो की हे स्मारक जे आहे ते अजूनही झाकून ठेवलं आहे. संध्याकाळी ज्या वेळेला उद्घाटनाची वेळ त्यावेळेला हे स्मारकाचं अनावरण केलं जाईल आणि मनसे अध्यक्ष raj thackeray आणि स्वतः sachin tendulkar आणि इतरही जे खेळाडू जे ramakant achrekar यांच्या मार्गदर्शनाखाली खेळले आणि वाढले त्यांच्या उपस्थितीमध्ये या स्मारकाचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.